नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण अ, विषय घेऊन आलेलो आहोत की तुरीची आपल्याला फवारणी करायची आहे. तुम्ही बघू शकता आपण आता तूर फवारत आहेत आणि आत्ता सध्या तुरीला नेमक्याच म्हणजे फुलं चालू झालेले आहेत आणि याच्यावरती एक अ, आळीचा प्रादुर्भाव म्हणजे आता बघू शकता तुम्ही अशा प्रकारे पान दाखवतो मी तुम्हाला, अशी आळी एकत्र करत आहे आणि पान कुरमुडे होत आहेत, तुम्ही बघू शकता. तर बघू शकता तुम्ही हा जो आपला तुरीचा जो प्लॅट आहे <clears throat> याच्यामध्ये आपण जे काय औषध आपण घेतलेले आहेत ते सल्ल्यानेच घेतलेले आहेत. तर आपल्याकडे आता दोन प्रकारचे औषध आपण यांना आता देत आहेत तुरीला. एक आहे आपलं नॅनो विगर नावाचं एक आहे आणि दुसरं चॅलेंजर म्हणून एक कीटकनाशक म्हणजे जे आपण आळीचं औषध म्हणतो ते औषध आपण सध्या या दोन्हींना आपण आता दोन्हीचा डोस आपण देत आहोत तुरीला. तुम्हाला दाखवतो मी कोणकोणते औषध आहेत आपल्याकडे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे चॅलेंजर नावाचं औषध आहे. हे अडीचशे एम एलमध्ये मी तुम्हाला मिळून जाईल आणि साधारणतः याची किंमत जर बघितली तर तशी एम आर पी याची नऊशे पन्नास आहे. पण ते तुम्ही जर म्हणजे गेलात दुकानवरती किंवा जिथून तुम्ही औषध आणता तिथं तुम्हाला ते कमी जास्त त्यांच्या नुसार तुम्हाला ती किंमतचं काय बघून घ्या तुम्ही. आणि दुसरं आपलं औषध आहे नॅनो विगर नावाचं, फक्त ही एक ग्रॅमची पुडी आहे मित्रांनो. आपल्याला याच्या सात टाक्या करायला सांगितलेल्या आहेत या दोन्हीच्या, म्हणजे याच्यामध्ये मिसळून आपण सात टाक्या करत आहोत. तर जवळपास आपली फवारणी होतच आलेली आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला तुरीला आता एक आणखी एक दोन ते तीन फवारण्या करायच्या आहेत. त्यामुळे आता हे तुरीचा आपला प्लॅट आहे, तुम्ही बघू शकता पूर्ण, आणि फवारणी आपली पूर्ण चालू आहे. माझा अंदाज आहे की याच्यामध्ये आपल्याला एक दहा क्विंटलचं उत्पन्न काढायचं आहे. त्यामुळे आपण सुरुवातीपासूनच चांगल्या प्रकारे जर याची निगराणी जर केली तर चांगल्या प्रकारे भरघोस उत्पन्न आपल्याला देऊ शकते तूर. आणि याच्यामध्ये बघा आपण सोयाबीन पेरलेली होती, सोयाबीनमधला पट्टा जो आहे त्याच्यामध्ये सोयाबीन होती आणि ही तुरीच्या ज्या आपण ओळी घातलेल्या आहेत ना अशा प्रकारे ओळी आहेत. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपली फवारणी चालवली आहे मित्रांनो. तर अशाच प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या शेतकरी ऑनलाईन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.